अरे आई, तू तू केव्हा आली? दार करू नको. दार कसं उघडलं? कुलूप कसं उघडलं? एवढ्या चाव्या माझ्याकडे एकच आहे. काय रे, या चाव्या आणल्यास कुठून? चाव्या आणल्या कुठून? सकारामाकडून आणल्या होय. सगळीकडे अख्ख्या मुंबईला चाव्या सापडत्यात. पण मी म्हणतो तुला दार उघडायला भ्या कसं वाटलं नाही? पोलीस लाईन आहे, कुणी पाहिलं असतं मग? तुझ्यावर बोलायचं मी चकुर फिरायची पाळी. कोशिश पाहिलं का? कोशिश कोशिश बाबा जायला येत नाही काय नाही, कसं बी हात हलवतंय. कोशिश मध्ये काम केलं मुखीचं जया बाजुरींनी. जया बाजुरी, जया बाजुरी कोण? आमची मावशी. आणि त्याच्या आहे तिथे हसतंय. परत नाही अक्कल का? आता मला कळलं तू एकटी का वाढलीस ती. काय अवतीभोवती सगळी माणसं वरडून वरडून मेली असतात आणि आम्ही बी कॅन्सरनीच मारणार. परत नाही काय जायला आमच्या नशिबातून ही पिढा पिढा असले तर पापडीचं कालवण करता येतं का? कालवण कोरड्यात खायचं तेवढं द्यायचं, बाकी सगळी बॉम्ब. काय झालं? काय काय बोंब मारतेस? काय झालं? चावलं? त्याला पण मेलेलं आहे, चावल कसं? तोंडात तोंडात तुळशीचं पान असेल. ते काय तुळशीचं पान दिसत नाही काय? यारपात हा शंभर रुपयाची, तुझ्या शंभर रुपयाची नोट त्यांनी गिळली कशी? अगं हे पापलेट आपलं नाही, सकारामाच आहे. सखाराम
पांडवा
आलाच तो.
पांडवा, पापलेट बदललं.
मग तुला काय म्हणलं मी? हे घे तुझा पापलेट, मुद्दे मला सहित आहे.
हे घे.
हो ए नाही तुझंच आहे. काय रे, माझ्या पापलेट जरा शेअर होऊन टाकलास की तू? हे बघ, या साखर टाकून ठेवळ म्हणजे याचा आलेपाक होईल. आलेपाक डोकं उठवलं, हे कसं बाहेर काढायचं कुणाला माहिती?
सोपं आहे.
काय
मी नाही माझ्या बायकोला बाहेर काढली.
तू कुठे काढली? तुझ्या वरही तार आली होती.
अरे पण ती तार मीच केली होती.
तू कुठे तार? आणि वहिनीला कळलं मग?
अरे तोपर्यंत महिना तिला बी विश्रांती, मला बी मोकळी. कसं
सगळं तुला मानला. खरं म्हणजे तू दिल्लीलाच पाहिजे होता. एका तारात अख्खी दिल्ली मुंबईला पाठवून दिली असतेस. हा, पण ह्याला तार कशी करणार? इथं कोणच नाही.
तिला तार कशाला करतोस? तिला बाहेर गॅलरीत झोपव.
एकटीला आणि पळून गेली मग खोकला तुला मानलं.
हा, अरे बिन औषधानं खोकला जाईल.
आज रात्री तिला बाहेर झोपवतो.
हा हे बघ, बोंबलली तरी दार उघडू नको. हा ती रे.
कोण? मी काय दार उघडतोय? मी दार उघडत नाही, तुम्ही दार उघडू नको.
नाही नाही, मी नाही उघडत, मी नाही उघडत.
ए मुके त्याच्या आधी जायला गेला वाटतं.
बापू, आता किती वेळ बसणार बाहेर? चल बघूया झोपायला.
तुझा बघवा उगाच किटकिट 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 लावली.
पर करतोस का टिप्पावर बसून?
तुला कशाला पंचायत?
कशाला म्हणजे? आई जाताना सांगून गेली, बापूवर ध्यान ठेव, रातचं एकटं दुपटं कुठं सोडू नकस.
आईला आईची कार्बन कापी दिसते. चल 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 चल. जरा कुठं राजकारणात लक्ष घालायला लागलो तर आली सातवायात. जाऊन जाऊन उद्या सकाळी शाळा आहे ना?
बापू,
काय आहे
काय लागलं तर मला उठीव, शेजाऱ्यांना त्रास देऊ नकस.
तुला? काय पोरगी आहे का विविध भारती? बटन बंद केलं तरी ठेसन चालू. आता जास्त बोललीस तर मानगुटीवर पाय देईन बघ. झोप गप. मुके, हे मुके, मुके, हे मुके,
मुके आज झोपली कडी लावून,
बापू, दुसऱ्याच्या बिछात कशा शिरतोय? चल घरी.
टाळा लावून घे, नाही खिडकीतनं बाहेर ये. काय त्याच्या आईला ताप झालाय नुसतं.
क्यों इन्स्पेक्टर सावंत?
आज तक तुमने हमको बहुत छळया नहीं का? आज हमारी बारी है. मला नाईट ड्युटी न देता पांडू को दिली. सिनेमा थिएटरवर मला कधी पाठवलं? गोदी तर दूरच राहिली, पण माझी ड्युटी मुद्दाम बंद पडलेल्या गिरणीच्या दारावर लावली. और अभी मैं तुमको कौन से दरवाजे पर भेजूं? <laughs> और तुझे बगल में दबाऊं या कच्चा चबाऊं? बोल मेरे इंस्पेक्टर के बच्चे, तुझे कौन से दरिया में डुबाऊं?
नको नको, मला कुठल्याच दर्यात डुबू नका, मला पोहता येत नाही. मला मी वाटलं तुम्हाला जन्मभर नाईट ड्युटी देतो, वाटलं तर तुम्हाला मी गोदीत टाकतो, पण तुम्ही मला दर्यात नका टाकू.
अब रड़ने से क्या उपयोग है? सर फिराने की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है कितना जोर बाजू ये कातिल में है. अबे पांडु, हमारे टिंगल करता है क्या? मला हुल देत होता नाही का? मुकीला कोंबडीसारखा टोपली खाली झाकून ठेवत होता. आम्हा दोन प्रेमी जीवामध्ये हिरणासारखा हार येत होता.
आता मी प्राण आहे का प्रेमामध्ये याला?
हम कुछ सुनना नहीं चाहते. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है? क्या होता है?
आता मला काय माहित?
बदला, बदला,
बदला काय दुसरं घाबरलं का बदलायला? अहो सखाराम सुलतान.
खामोश, बदतमीज, मच्छर की औलाद. <laughs> वो देखो, वो देखो, मेरी प्यारी मुकी माँ बदौलत आ रही है.